हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आता तुम्हा तुम्हाला एक गंमत सांगते. गावा गावच्या ठिकाणी बघा कसं असतं. मी काल अं, आमच्या घरा शेजारच्या सासूबाईंना मी बोलली की मला तुमची कांद्याची पात एवढी आवडली ना, मी कांद्याची पात बघितली, कांद्यात गेलेली मी तुमच्या तेव्हा कांद्याची पात बघितली, एवढी सुंदर होती, माझं मन आवरलं नाही, मला वाटत होतं लगेच घेऊन यावं भाजी बनवण्यासाठी, पण मी काय आणली नाही. मी तशी बोलली म्हणून त्यांनी बघा मला केवढी पात आणून दिली. आता ही एवढी पात मला किती दिवस जाईल. अरे वा, बाबा आले ते बघ, भारी डबा बनवलाय.
दोन डब्याची आहे.
दोन डब्याचं झालाय वय.
हा, दोन डब्याचा.
हा, किती घेतली ह्याला?
हा, पाहिली बाजू.
पायलीभर ज्वारी का? चालतंय, एक डबा आणा मला तुमच्याकडे भेटला तर, आ, कारण माझ्याकडे यायला आणि साठायला लय वेळ लागणार ना.
बरं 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 घरी घेऊन जाऊ का नसतो करून आणू का एका दिवशी?
चालतंय, देऊ देऊ का तुमच्याकडे आता डबा?
दे डबा मग.
चालतंय, देते हा. मला पत्र्याचा डबा बनवून घ्यायचा आहे पिठासाठी. अं, जर्मनचे दोन डबेत ना, तर ते बुडाला जरा झिजलेत आणि माझ्याकडे हा तेलाचा डबा साठलाय, तर तेलाच्या डब्यांचे पत्रे डबे बनवायचा त्यांचा व्यवसाय आहे. मग अशी मी आवाज दिला होता, केवढा सुंदर डबा बनवलाय. अर्धा तास लागला का हो बाबा एवढा डबा बनवायला?
हा हा, अर्धा तास लागला नाही का?
अर्धा तास? हा
आता तुमच्यापासून गेला त्यातच बसलाय मी.
हा हा, भारी झालाय.
हा हा, असाच करून आणणार.
आणा मला एक बनवू ना. चालतंय चालतंय. ही कला ना लोप पावत चालली. असे डबे वगैरे बनवणारे लोक आता कितीतरी भंगारवाले येतात. अं, म्हणजे आता तुम्ही बोलू नका की काय पण बोलते म्हणून, पण गावाला आहे ना ही अशी कामं, अं, कसं बोलतात ते, काय म्हणतात त्याला, जातीनुसार गावाकडे असली कामं करायची. हे प्रत्येक जातीला, अं, प्रत्येकाला आपलं आपलं काम निवडून ते त्या क्षेत्रामध्ये ती लोक काम करत होती. तर ह्या ह्या ह्यांच्यातले आहेत ना, ह्या पिढीतले ह्यांचे असले डबे बनवणारे हे एकटेच बाबा आहेत. असे कितीतरी भंगारवाले येतात, फक्त ते भंगार घेऊन जातात. बोल आपण बोलले ना की अं, तुम्ही डबे वगैरे बनवता का हो, तर नाही म्हणून सांगतात, आम्ही नाही बनवत आता, असं सांगतात ते. आणि तुम्हाला सांगते, मला चा असली मात्रेची चाळण आहे ना, ही मात्रेची चाळण पण बनवून घ्यायची. ही बघा माझी मात्रेची का चाळण अशी कुजत चालली, कुजून गेली, चालली नाही कुजून गेली. तर मला असली चाळण पण बनवून घ्यायची. आता तरी त्यांना मी सांगितलंय की मला डबा बनवून द्या. असली मात्रेची चाळण मी विचारली एक दोन जणांना की तुम्ही बनवून देता का हो मात्रेची चाळण, तर बोलले नाही. म- आणि हे बाबा आहेत ना, मात्रेची चाळण पण बनवून देतात. पण कसं असतं माहिती, जेवढी चाळणची साईज त्यानुसार ते अ, शेंगा घेतात. अ, आपल्या भुईमुगाच्या शेंगा असतात ना, ते शेंगा घेतात आणि त्याच्यावर ही असली मात्रेची चाळण बनवून देतात. ही आमच्या सासूबाईंची अ, जुनी होती छोटीशी, आता ती कुजली. मी इकडे पावसात ठेवलेली ना, एवढं माझ्या डोक्यात नाही आलं की पावसात कुजून जाईन म्हणून, पण ती पत्रा असल्यामुळं पावसात गंज लागून कुजून गेले. आता ते बोलले मला की नंतर कधीतरी, माझ्याकडे भुईमुगाच्या शेंगा नाही, ह्या वर्षी पण भुईमुग माझा वाया गेला. मग त्यांना म्हणलं मी तुम्हाला <laughs> शेंगा कुठून देऊ, जेव्हा शेंगा येतील तेव्हा मी तसली चाळण घेईल, तोपर्यंत मी तस अं, आपली ही नेटवाली नसती का जाळीवाली चाळणी, तसली आहे माझ्याकडं तात्पुरती. पण ही मात्रेची चाळण खूप मा-, उपयोगी येते. रानातलं काही मात्र वगैरे निवडायचं असेल ना तर ही चाळण खूप उपयोगी येते. तर चला मंडळी, हा आपण बोलत होतो कांद्याच्या पातीचं. सासूबाईंना बघा कांद्याची पात मी बोलली, फक्त मी बोलली की मला लय आवडली कांद्याची पात, मला वाटलं होतं घेऊन जावावं, पण तुमचं कोण नव्हतं शेतात म्हणून मी कांद्याची पात आणली नाही तिथली. तर त्यांनी मला आज घरी आणून दिली एवढी पात. आता ही पात मी मला दोन तीन दिवस जाईन खायला. काय आहे, मी व्हेजिटेरियन आहे ना, तर आमच्यात खूप कमी नॉनव्हेज बनतं आणि फक्त अंडीच जास्त बनतात, कारण घरची अंडी आहेत ती. मग किती अंडी किती खाऊन खाऊन खातं ना माणूस, एवढी तेवढी विकायला भेटतात, नाही तर मग सगळी अंडी खाण्यावरच जातात. मग त्या-, त्यामुळे नॉनव्हेज कमी बनतं. पण मला भाज्या भरपूर लागतात. भाजीवाला आला म्हणजे भाजी भाजी आ, आ, काहीतरी दीडशेची दोनशेची अशी माझीच एकटीची भाजी होऊन जाते. मग ती कांद्याची पात पण मी एकटीच खाणार आमच्या घरामध्ये, चौधरी साहेब नाहीत खाणार. जर टिफिनला बनवून दिली तरच त्यांच्या पोटात गेली म्हणायचं, नाही तर घरी असलं की मग संध्याकाळचं कधी बोंबील कर, कधी अंड्याचं कालवण कर, कधी सुकट कर, अशा भाज्या होऊन जातात. तर चला आजचा ब्लॉग स्टार्ट केलाय, लवकरच केलाय नऊ वाजता. फक्त जेवण बनवायचं झालंय. अजून एकदा चहा प्यायचा मूड आहे बघा, जेवण बनवलेला पसारा पण नाही उचललाय, तिथंच पडलाय चुलीजवळ. आणि आज आता कामांचं नियोजन मी चौधरी साहेबांना विचारलं तुमची काय कामं करायची का, तर ते काय बोललेच नाहीत मला की आज काय काम कर, हे कर, ते कर म्हणून. तर माझी मलाच कामं भरपूर आहेत, पण त्यांनी सांगितलेली कामं पण जरा करून घेतली ना तर ती वेगळी गोष्ट असती. मला जायचंय भरण्यावर, पण जो कापरी पाईप गुंडाळी पाईप आहे ना आमचा, जो शेतामध्ये मी हातरती, तो अण्णांनी नेलाय मळ्यात गहू भिजवायला. मग आता तिथला खाली झाल्याशिवाय मला वर नेता येणार नाही तो पाईप, म्हणून मग मी भरणं पण माझं कॅन्सल झाले, भरण्याला तर जाताच येणार नाही. मग आता घरातली कामं आवरून मी माझ्याच कामांचं नियोजन बघेल. तर काय नियोजन होणार आहे आजच्या कामाचं ते तुम्हाला पुढे दिसेलच, कारण मलाच माहित नाही मी काय करणार आहे ते, मग त्यामुळे तुम्हाला कंटिन्यू करायला लागेल ब्लॉग. तर भेटू नंतर आपण. ही अंड्याला बसली म्हणून मी वाट बघत बसली कधी उठल कधी उठल. मला कपडे शिवायला बसायचे मशीनवर. पळाली बघा बाहेर. आणि अंड बघायचं का तुम्हाला? खोटं वाटत असेल वाटत असेल ही काय पण म्हणते, कोंबडीला बसवलं असेल बघा तिने अंड कसं घातलंय. खूप दिवसांनी काल तीन अंडी विकली मी. अंडीच विकायला भेटत नाहीत, घरी खायला संपून जातात, कारण घरी दुसरं काही वशाट आणत नाहीत ना म्हणून. तर चला आता कपडे शिवायला बसते. कपडे शिलाईला किती आहेत माहिती का? ही माझं स्कार्फ आहे, हा टॉप फिटिंग केलेला आहे, एक हा जांभळ्या कलरचा एक ब्लाऊज, हिरव्या कलरचा एक आहे आणि ह्याच्या खाली एक लाल कलरचा एक आहे, ह्या कलरचा. असे तीन ब्लाऊज आहेत शिवायला.
तर बघूया किती होतात, मला काय माहीत नाही. मला ह्या तीन चार दिवसात मला डे नाईट काम करायला लागणार आहे मशीनवर, कारण आमची ज्वारी काढायला येईल आता शेतातली. गेली बघा लाईट. लाईटीला तर जसं काय थंडीच वाजते. चला भेटू नंतर.